आणि आत्ता शनिवार शनिवार उगवला आहे, म्हणजे सकाळचे सात साडेसात वाजले आणि माझ्या डोळ्यांना प्रचंड सूज आली आहे. रडण्यामुळे आली की कशामुळे आली, पण खूप डोळे सुजले. आणि प्रतीक आला आहे, बसला आहे इथे तो. तू, पप्पा आणि करीना ज्या जेट फ्लाईटने आले, सेम टायमिंगची होती तुझी फ्लाईट ना?
तीच फ्लाईट होती.
तीच फ्लाईट होती का फोर थर्टी फायची?
हम्म.
एअरपोर्ट ते हॉस्पिटल एक तास लागला म्हणजे तुला यायला.
अर्धा तास.
अर्धा तास लागला का?
नाही, बॅग यायला टाइम लागला होता.
हां.
बॅग यायला टाइम लागला, लवकर चेक इन मध्ये.
हां का? आता मी तर मला झोपायचंच नव्हतं, त्याच्यामुळे मी नाही घेतलं रूम. तुला झोपायचं आहे का? झोप नाही झाली ना? तू घरून कितीला निघाला रात्री तुझ्या?
घरी गेलोच मी किती दहा मिनिटासाठी. घरी गेलो, बॅगेत सामान टाकलं, निघालो.
का बरं? वर्कशॉपवर, अच्छा, क्लासवर वरून तुझ्या?
हां.
का बरं इतकं पहाटे फ्लाईट होती? मग डिनर पण तू बाहेर?
आणि अर्धा तास थांबलो होतो.
डिनर पण
क्लासचा लास्ट डे होता ना, मग सगळे सोबत गेलो होतो वर्षभर.
आता डॉक्टर दहा वाजता येणार आहे प्रशांतजींच्या आणि मग त्या, जसं मी काल सांगितलं, दहाला त्या आल्यानंतर त्या ओपन करतील नाकाचं ड्रेसिंग आणि त्या बघणार आहे की ब्लिडिंग जर होत नसेल तर मग ते प्रशांतजींना आधी टाकलेलं काढून घेतील, कारण खूप जास्त टाकलेलं असतं ना, ते काढून छोटे लावतील मग कॉटन नाकामध्ये. आणि मग त्यांना ते काय देतात, सिडन काय देतात झोपेसाठी?
सेडेटिव्ह.
सेडेटिव्ह देऊन जे झोपून ठेवताय त्यांना ना, मग ते बंद करतील आणि मग एक तासाभरात उठतील प्रशांतजी. हॉस्पिटलचे लोक, जसं मी म्हटलं काल पण त्यांनी माझ्यासाठी फूड वगैरे ऑर्डर केलं. ते बिचारे रात्रीतून पण बऱ्याचदा आले की मॅम तुम्ही रूममध्ये शिफ्ट व्हा, पिलो घ्या, आत्ताही सकाळी आले की फ्रेश व्हा. पण मला ना फ्रेश व्हायचा मूड आहे ना काहीच करायचा मूड आहे. आता जेव्हा डॉक्टर येतील दहा वाजता, प्रशांतजींचं ड्रेसिंग खोलून बघतील, तेव्हाच मी बघेल काय करायचं काय नाही ते. आठ वाजले आता आणि प्रतीक आल्याला पप्पांना बघून खूप इमोशनल झाला होता, पण नंतर शांत झाला. तर आत्ता मला माझ्या केव्हाचं मागे लागलं आहे, कारण त्याने पाहिलं ते सबवेचं त्या लोकांनी जे मला फूड आणून दिलं होतं. मग तो मला बोलला, तू का नाही खाते मम्मा, चल आपण ब्रेकफास्ट करून येऊ, चल आपण ब्रेकफास्ट करून येऊ. पण मग माझी नाही काही खाण्याची इच्छा. मी त्याला बोलले डॉक्टर येतील ना दहाला, त्या जेव्हा पप्पांचं नाक ओपन करतील, त्या सांगतील ना काही, तेव्हा मी बघेल म्हटलं. मग मी त्याला खूप आग्रह केला की तू जा जा असं ब्रेकफास्ट करून ये. मग तर गेला, खाली गेला ब्रेकफास्ट करायला. तुझ्यासाठी काही आणू का म्हटलं, म्हटलं नको, मला भूकच लागत नाही, मला काही खायची इच्छा होत नाही, साधं पाणी प्यायची इच्छा होत नाही, तर मी काय नाश्ता करेल. डोळे पूर्ण कामातून गेले.
खूप म्हणजे खूप दुखत आहे माझे डोळे. आता फक्त मला दहा वाजायची वाट बघते मी की दहाला येऊन डॉक्टर नीट प्रशांतजींचं नाक ओपन करावं, कुठलं ब्लिडिंग बंद झालेलं असावं, हीच मी महाराजांना प्रार्थना करते. आता प्रशांतजींची डॉक्टर ज्या दहाला येणार होत्या त्या नऊलाच आल्या. तर आता त्यांनी कर्टन ओढला आहे आणि ते रिमूव्ह करताय. त्यांनी मला सांगितलं आम्हाला की ते काढतो आणि बघतो ब्लिडिंग ब्लिडिंग होतं आहे का बुवा. तर ते बघा चाललं आहे त्यांचं ड्रेसिंग बदल, म्हणजे काढायचं काढताय ते ओपन करताय नाक आता. होप सो की ब्लिडिंग बिडिंग बंद असावं असं. नाकाचं ड्रेसिंग काढलं आहे आता प्रशांतजींच्या, पण तोंडामध्ये तो पाईप आहे अजून, जरा वेळाने काढणार आहे एखाद्या तासानंतर. तू काय कर, घरी जा आता. आता त्यांनी नाक केलं ना ओपन, मग आता काही मेन टेन्शन तर गेलं आहे ना. तर आता ते पाईप पण काढणार आहे अर्धा तासात. तू झोपलेला नाही आहे रात्रभर, जा घरी आणि लगे मी कॉल केल्यानंतर ये. त्यांचं म्हणणं की आता आम्ही तुम्हाला रूममध्ये शिफ्ट करू I C यूमधून, आणि लंचच्या वेळेस लंच केल्यानंतर मग डॉक्टरचं म्हणणं त्यांना उलटी होऊन जाते का काय ते बघू द्या, आणि मग मी आणि का इथेच अजून अँटीबायोटिक देऊ एक दिवस का घरी देऊ असं डॉक्टरचं म्हणणं, I V I V असं. तर मला असं वाटतंय कशाला उगाच घाई करायची नाही का, बघून घेऊ ना लंच करताना खरंच काही त्रास होतो का. एक तर त्यांना ठसका वगैरे जाण्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे जा तू घरी जा, मी तुला चावी दिली ना गाडीची, मी कॉल करेल ना तेव्हा ये, झोपून घे घरी जाऊन.
बाय.
हां बाय.
दुपारचे सव्वा बारा वाजले आणि डॉक्टरांनी सांगितलं की प्रशांतजींना तुम्ही ज्यूस वगैरे द्या प्यायला. तर ऊन खूप आहे आणि या हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन वगैरे नाही आहे, पेशंटला काही नाही देत ते. त्याच्यामुळे मी म्हटलं आपणच जाऊन घेऊन येऊ. बघते मी आता कुठे मिळतं का मला ज्यूस. जवळ तर काय मिळणार नाही असं म्हणणं आलं, एका मुलाला विचारलं होतं मी. प्रशांतजींना ज्यूस बनवायला लावलं मी, तिथे आहे ज्यूसचं दुकान, तर ज्यूस घेते मी त्यांच्यासाठी. मी पण एक कचोरी वगैरे खाऊन घेतली, पाण्याची बॉटल घेतली. आता एक वाजत आला आहे, मला तर इच्छा नाही, पण हे सगळे मला फोन करून करून प्रतीक करीना प्रशांतजी काही खा काही खा काही खा, इच्छा नसताना जबरदस्ती आता खावं लागलं मला. खाल्ली मी कचोरी, पाण्याची बॉटल पण घेतली. प्रशांतजींचा ज्यूस घेऊन जाते. भैयांकडे फक्त मोसंबीचाच आहे, दुसरा कुठलाच नाही आहे. दोन ग्लास घेतला मग मी, पॅक करून देतील आता ते. मग त्यांच्या आवाजावरूनच मी ओळखून घेतलं भरत सर बोलताय. मग ते बोलले की मी हॉस्पिटलच्या सी ओनशी बोललो असं. आणि प्रशांतजींना रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं आहे. त्यांना दिले मी त्यांचे मोबाईल, कारण त्यांना बघायचं आहे कामावर साईटवर काय चाललं आहे काय नाही, म्हणून मी दिले त्यांना त्यांचे मोबाईल. आता ते स्विच ऑन करताय मोबाईल त्यांचे. मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं, पण काय हरकत नाही, चला. काही लोक असतात असे उलटे सुलटे प्रश्न देखील आले मला खूप. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, मी सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. आता इथे प्रशांतजींनी डॉक्टरला हाच प्रश्न विचारला की तुम्ही तर फक्त नाक क्लीन करणार होते, मग एवढं का सिरियस झालं बुवा? आणि ही या प्रशांतजींच्या डॉक्टर आहे, डॉक्टर नेहा पेडिया, त्या प्रशांतजींना एक्सप्लेन करताय की माझ्या कॅबिनमध्ये मला ते नीट दिसत नव्हतं इंडोस्कोपने, म्हणून मी तुम्हाला ओटीत घेतलं. आणि ओटीत घेतल्यानंतर जेव्हा मी चेक करत होती, त्या म्हणत होत्या की प्रत्येक टिश्यूला टच केल्यानंतर खूप सगळं ब्लड येत होतं आणि मागची जी सर्जरी झाली त्या सर्जरीनंतर नवीन जे टिश्यू येतात ते असे पिंक कलरमध्ये यायला पाहिजे, तर ते पिंक कलरमध्ये नव्हते, ते असे काळे अन म्हणजे चांगले नाही बुवा असे टिश्यू ते दिसत होते. आणि ज्या ज्या टिश्यूला टच करत होते खूप ब्लिडिंग होत होतं आणि तेव्हा माझ्याकडं वेळ नव्हता, मी वाट बघू शकत नव्हते, म्हणून मग मला तुम्हाला अर्जंट ती क्लिनिंग प्रोसेस करावी लागली. प्रशांतजींना मी कालची त्यांची परिस्थिती सांगता सांगता मला आत्ताही रडायला आलं. आणि ते बघा, हे बघा हॉस्पिटलचा ड्रेस त्यांचा आहे बघा बेड खाली.
पेशंट गायब. म्हणजे मी सांगते ना, पंचवीस वर्षामध्ये प्रशांतजी पंचवीस वेळेस, कमीत कमी पंचवीस वेळा वेळेस ॲडमिट झाले असतील. मी मागेही सांगितलं आहे की नाशिकला राहत असताना खूप त्यांचा बी पी हाय व्हायचा, इतका हाय की ओकाठ, हां ओकाठ ओकाड ओकाठ का ओकाठ असं काहीतरी हॉस्पिटल आहे बघा, नाशिकच्या लोकांना माहीत असेल. तिथे जायची मी त्यांना घेऊन आणि ते लोक इतकं वाढलेले असायचे की ते डायरेक्ट ॲडमिट करायचे. त्याच्यामुळे म्हटलं पंचवीस वर्षात पंचवीसपेक्षा जास्तच वेळेस ॲडमिट झालेले असणारे. पण प्रत्येक वेळेचा हाच सीन की डिस्चार्ज प्रोस बरे हे हॉस्पिटलवाल्यांचंही मला कळत नाही, डिस्चार्ज प्रोसेसला का इतके तास लावता, का त्यांना एवढे तास लागता? एखादा माणूस राहत असं चालले गेले बाहेर कपडे बिपडे बदलून. ॲक्च्युली ज्यूस पिताना डॉ प्रशांतजींना काही त्रास झाला नाही, त्यामुळे त्यांचे डॉक्टर सांगून गेल्या की यांचा डिस्चार्ज करा. परंतु हॉस्पिटलवाल्या लोकांनी खूप लेट केलं डिस्चार्ज करायला. आणि जे आता प्रशांतजींना सर्व करता येते त्या हॉस्पिटलचे सी ओ आहेत, तर प्रशांतजींची खूप चिडचिड झाली, कारण त्यांना भूक सहन नाही होत आणि आम्ही जेवलेलं नव्हतो म्हणून त्यांनी कपडे बिपडे घालून खाली चालले गेले होते की मी चाललो बा निघून, का तुम्ही लोक डिस्चार्ज करत नाही आहे, आम्हाला भूक लागली म्हणून. मग त्यांनी आमच्या जेवणाची देखील व्यवस्था केली. सोडून द्यायला पाहिजे. तर इथे आमच्यासाठी मागवण्यात आलं आहे इडली आणि मी अशा पद्धतीने सांबार इडलीवरच टाकून घेतलं.
तरी पण ऐकायला तयार नाही. जाऊन तिकडं बसून घेतलं.
Again big scene create again.
ఆయమ్మ కొంచెం టేప్ తీసి నాకు.
Finally आता आमचा डिस्चार्ज झालेला आहे. प्रतीक घरी आहे. मी प्रशांतजींना म्हटलं आपण ओला उबर करूनच जाऊ, उगाच त्याला इथं बोलवायचं मग परत जायचं, डबल डबल चक्कर त्यालाही. त्याच्यामुळे आम्ही आता ओला बुक केली, ओलानेच आम्ही आता घरी जातोय. प्रशांतजी येत आहे बाहेर, मेडिसिन वगैरे प्रिस्क्रिप्शन घेत आहे. सुले
पुरं पाणी घुसतं ना.
पेशंट पेशंटला झोपू देताय का तुम्ही दोघं?
पेशंट आम्हाला घेऊन येत आहे ना.
ये बाई इकडे ना तू.
काय पाय खाली कर प्रतीक. मी तुला काय विचारते प्रतीक, ह्या कपाटामध्ये एक कप्पा खाली आहे पप्पांच्या, तिथे तुझे कपडे ठेवू का?
ये माझ्या पाय कोणते कपडे? उठव.
तू आता किती दिवस आहे?
थोडं इथं दुखतं इथे ना उठताना इथे दुखतं.
लोळा हो, लोळा ना.
हा.
कुठे दुखतं? नळी घातली नाही तुमची.
हा मग ते थोडंसं हे
आता थोडी नळी, पण आतमध्ये आता नळी नाही.
अरे पण होती ना एवढी रात्रभर.
अच्छा हा.
जेव्हा आपण एखाद्या अशा प्रसंगातून जातो त्यावेळेस मी तर हेच म्हणेल की अशी वेळ दुश्मनावर देखील येऊ नये. तर घरी आल्यानंतर आम्ही दोघांनी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि प्रशांतजींचे म्हणणं होतं की आपण चौघांनी एकत्र बसून गप्पा मारू, तर आम्ही इथे बसून गप्पा मारतोय.
तर ज्या वेळेस आपण या परिस्थितीतून जातो ना तेव्हा आपल्याला कळतं नाही का. तर अनेक मैत्रिणींचं म्हणणं असं की अशा वेळेस शूट करायला कसं सुचलं. अहो, जे आपलं डेली रुटीन दाखवतात की मी आज इतक्या वाजता उठली, असं केलं, पूजा केली, स्वयंपाक केला, नाश्ता झाला, इकडे गेलो, तिकडं गेलं, हे आणलं. मग जेव्हा दुर्दैवाने अशी काही दुर्घटना घडली घडली समजा, तर मग ती लपवून ठेवायची का? बरं चला, मला एक दोन महिने झाले का एखादं वर्ष झालं यूट्यूबवर, असं नाही ना. पाच वर्ष कंप्लीट होऊन गेले की मी माझं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करते. तर मग असं याच्यामध्ये काही लपवतं माणूस केव्हा, त्याच्यामध्ये काही असेल बॉ लपवण्यासारखं तर लपवेल ना. मी जसं माझं डेली रुटीन शेअर करते तसंच मी ह्या घडलेल्या घटना दाखवल्या. एका ताईंचं म्हणणं असं की मिस्टर ऑपरेशन थिएटरमध्ये तरी तुम्ही केक बनवला. तुम्ही व्हिडिओ नीट बघा पहिली गोष्ट तर. मला डॉक्टरने पहिलं असं सांगितलं की मला नाकामध्ये क्लिअर दिसत नाही आहे इंडोस्कोपमध्ये माझ्या केबिनमध्ये, म्हणून मी त्यांना ओ टीमध्ये घेऊन तिथे चेक करेल आणि क्लीन करेल, त्या प्रोसेसला वेळ लागेल. तेव्हा डॉक्टरने मला स्पष्ट सांगितलं. मी त्यांना विचारलं की मी येऊ का, तर डॉक्टर बोलल्या नाही, त्यांच्याबरोबर एक पर्सन आहे, तुमची येण्याची गरज नाही. मी केक बनवल्यानंतर मला परत फोन आला की ते कुठले मेडिसिन घेता आणि त्यांच्या फाईल वगैरे सगळे आम्हाला पाहिजे, म्हणून मग मी फाईल आणि सगळ्या मेडिसिन घेऊन हॉस्पिटलला निघले निघाले. तर केक तर मी मुलगी माझी आली मुलीसाठी म्हणून बनवला त्यात. आणि एका ताईंचं म्हणणं असं की मागच्या वेळेस असं हॉस्पिटलला जाताना अशी तयारी केली, जसं पिकनिकला गेल्या, दशम्या घेतल्या, ड्रायफ्रूट घेतल्या. अहो, तुम्ही जर तो व्हिडिओ नीट बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्या दिवशीसुद्धा प्रशांतजींनी हॉस्पिटलचं जेवण जेवले नाही. मी ज्या घरून दशम्या बनवून नेल्या होत्या त्या त्यांनी गरम दुधामध्ये चुरून मी त्यांना खाऊ घातल्या. आणि आपण सच्चाई का एक्सेप्ट नाही करायची? घरामध्ये जर काही दुर्घटना घडली तरी लोक आजूबाजूचे जे नातेवाईक असतात ते जेवायला लावता, काय तोंड गोड कर, कडू कर असं काहीतरी म्हणता, म्हणजे वाटे लावून येता जळकीवर. आणि तरी त्या व्यक्तीचं जो लाईफ पार्टनर असेल, जे आई वडील असतील, जे जवळचे नातेवाईक असतील, त्यांना जबरदस्ती नातेवाईक दोन घास खायला लागतात की खाय बुवा खाय बुवा. आणि आम्ही खूपदा प्रसंगातून गेलेलो आहे. मी जसं बोलले की अनेक वेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये राहिलो आहे. आपण हॉस्पिटलमध्ये असलो म्हणून पेशंटला पण खायला लागू शकतं ना. तर सगळ्या वस्तू काळजीपूर्वक बरोबर ठेवणं हे चुकीचं आहे का? आपण काय बोलतोय, काय प्रश्न करतोय, काय कमेंट करतोय, निदान स्वतःच्या मनाला तरी विचारा, मी असं म्हणेल. आणि नका इतर कोणाला, पण भगवंताला तर घाबरा की आपण काय लिहितोय, काय म्हणतोय.
खूपदा दुर्दैवाने माझ्यावर हे प्रसंग आले, मी हॉस्पिटलमध्ये राहिले, मला माझ्या मिस्टरांच्या सवयी माहिती आहे. खाण्याच्या वस्ती काळजीपूर्वक बरोबर ठेवणं चुकीची गोष्ट आहे का? आणि जर सगळ्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते तर मला नाही वाटत की हे लपवायला पाहिजे. का लपवू ना? आणि त्यावेळेस मी लाईव्हला आले त्यावेळीची माझी परिस्थिती खूप सगळ्या मैत्रिणींनी ते मान्य केलं. मी मनापासून तुमच्या सगळ्यांची खूप आप आभारी आहे. आणि काल काल रात्री मी खूप सगळ्या कमेंटला रिप्लाय दिले, कारण की तीन चार दिवस लिहिले ना दिले नाही. तर मला खरोखर इतकं छान वाटलं की इतके चांगले लोक आपल्याशी जुडलेले, इतकं आपल्याला आपलं समजणारे. कितीतरी ताईंनी देवाला नवस केल्या, प्रार्थना केल्या, त्यांचं जे कुलदैवत आहे त्याला प्रार्थना केल्या. त्या सगळ्यांची मनापासून मी खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद की प्रशांतजींचं नाक ओपन केल्यानंतर ब्लिडिंग थांबलेलं होतं. स्वामी समर्थांची कृपा की दोनच दिवसात प्रशांतजी चांगले, आम्ही आता बसलेलो आहोत, गप्पा मारत आहोत. तर जे कुणी असे उलटे सलटे कमेंट करता, काही प्रश्न विचारता, त्यांना मी हात जोडून एवढीच विनंती करेल की प्लीज ज्याला त्या प्रसंगातून जावं लागतं ना तीच व्यक्ती ते समजू शकतं की आपण कुठली गोष्ट का करतो. माझी मुलगी सहा महिन्यानंतर घरी आली होती, असं काही आम्हाला माहीत नव्हतं की असं काही घडेल. तुझ्याकडे तर आता माणूस आहे ना सगळं काम करणारा, त्याला सांगायचं दीपक माझे कोंब क्लीन कर.
ठीक आहे.
आणि असं माझ्या घरामध्ये बघा, हां मागच्या वेळेस पण मग काही ताई म्हणे का पसारा असला तर घराला घर पण, पण ह्या मॅडम तुम्हाला ती जागा दिली आहे ना तिकडे तुम्ही कपडे कधी
थांब ना,
कसं आहे
तुला रात्री आता लई ते लवकर झोपून लवकर उठायची सवय कधी करणार आहे तू?
कोण?
करीना मॅडम.
थांब ना मम्मा, करू ना आपण.
ते बघा किती तिचं सगळं सामान, बापरे. तुला ड्रॉवर रिकामे करून देऊ का खालचा?
नाही, माझ माझी
अगं करते ना मी, मेकअप नाही करत. आणि पहिल्या ड्रॉवरमध्ये सगळं, म्हणजे रोज थोडी मला मेकअप, हां ते मी काढून घेते माझ्या इथंच.
ते बघितलं मी. काढून घे.
मग तुला बऱ्याचशा वस्तू आल्यावर
ॲसिडिटी सारखं होत आहे मला.
मग छास पिऊ खाली.
करते मी. आता खाली जायचं आहे का?
हा, अशी नाही होईल.
येस.
मी आता सोसायटीत का
हे बघा गाईज, अवतार बघा या बाईचा. हे काय कपडे घातले म्हणजे मेडचे, म्हणजे I don't disrespect maid, but असं
म्हणजे अरे खाली हा असं बोलू नको लगेच. बॅग
चांगले कपडे घातले पाहिजे माणसाने. हे बघा सर्ग चांगले कपडे दाखवायचे त्यांना.
बाकीचे भारी कपडे.
हा, घरात पण बसतो मी एकदम मस्त छान दिसणारे कपडे, डिसेंट दिसणारे कपडे, हे की नाही?
Very good very good.
हे ठेव रे तिच्या पॉकेटमध्ये बघ.
ॲक्च्युली प्रशांतजींना थोडंसं आराम करणं गरजेचं आहे, मग ते थोडेसे रेस्ट करताय, झोपले ते. आणि आता संध्याकाळची वेळ झाली ऑलमोस्ट, तर पोरं म्हटले की मम्मा इथे मंदिर आहे ना तुमच्या सोसायटीत, तर चल आपण मंदिरात जाऊ. म्हटलं चला जाऊ दर्शनाला. तर आम्ही खाली जातोय आता. प्रतीकने आम्हाला दोघींनाही चेंज करायला लावलं. म्हटलं मी एरवी अशीच चालली जाते बाबा, एवढं चेंज बी नाही करत खाली जाण्यासाठी. हां हां
मी आल्यावर उठली तर तिथे खणखण केलं त्याच्यावर काही नाही, बेल नाही वाजत I think.
नाही.
बेल नाही चालत.
मग मी फोन केला, आली ना.
हां.
मग मी माझं सगळं सामान ठेवलं, मी झोपायसाठी रेडी होत होतो, कारण की मला खूप झोप येत होती.
हां.
तुला पण माहिती मी दोन दिवसापासून झोपलो नाही.
मला नाही माहिती दोन दिवसात.
मी थोडा भावाला झोपू द्यायचा ना एकटा गपचूप, आणि मला झोपायसाठी मला शांतता खूप लागते.
हा, मी काय
बेडवर लोळलेली आहे.
हां.
मग मी म्हणलं जा दुसऱ्या रूम मध्ये जाऊन बस कर फोन.
मी व्हिडिओ पण नाही बघत होती.
सलोनीच्या आईशी चॅटिंग करत होती.
खेळता येतं का? चारदा विचारलं.
काय खेळता येतं का?
Table tennis ठेवू मग.
ऐक ना, मी काय ठरवलंय करीना की आपण ते सर्व घेऊन येऊ या वेळेस आणि आपण दोघी खेळत जाऊ मस्त. बघितली का आमची सोसायटी कशी वाटते बघा.
टेबल टेनिस शिकवेल ना मी तुला.
तर यांचं चाललंय पोरं मुलं पहिल्यांदा सोसायटी बघून. बरं तुम्हाला कशी वाटली ते तर सांगा मत तुमचं.
बघू तर दे.
नाही पूर्ण बघितली नाही पण घर का?
घर तर खूप छान आहे.
घर खूप.
चला घर घर या दोघांनाही खूप आवडलं.
तर मला एक जोक सांगायचा आहे इकडे.
प्रतीकचं मला दोघांचं करीना प्रतीकचं मला चार चार वेळेस म्हणून झालं, मम्मा घर खूप छान आहे, घर खूप छान आहे, तू ठेवलं खूप छान आहे. प्रतीकला सोसायटी इतकी आवडली आहे की तो फोटोच काढतोय सोसायटीचे.
चांगलं पिरियड चाललं होतं.
कुठल्या खेळायला? हां, तर ही सोसायटी खूप मोठी, खूप फ्रेंड्स असतील तुम्हाला. आणि मंदिराचा इकडे जाण्याचा रस्ता हा चालू झाला, मला खूप छान वाटतंय. आणि हे मंदिर आमच्या ज्या सोसायटीचं, आता तुम्ही सगळ्यांनी तर बऱ्याचदा बघितलंच आहे. तर हा आमचा टॉवर वन आहे आणि इथे मंदिर आहे. पहिले खूप फिरून यावं लागायचं, पण आता हा रस्ता चालू झाला शॉर्टकट. छान वाटतंय मलाही. मी ठरवलं होतं की म रस्ता शॉर्टकट चालू झाला की रोज येत जाईल सकाळी किंवा संध्याकाळी दर्शनाला. छान असतं संध्याकाळचं वातावरण मस्त. मुलं पहिल्यांदाच आले आता. तुम्ही तर बऱ्याचदा बघितलं आणि इथून पुढे बऱ्याचदा बघालच मंदिर. आरतीची वेळ झाली बहुतेक, आरती होणार आहे. कसं वाटतंय? हा आरती होणार आहे वाटतं, ते पडदा लावला आहे ना. चला तोपर्यंत सुरू होईपर्यंत आपण गाय वगैरे बघू ना.
काय बघू ना.
गाय गाय हा आम्ही तिकडे राहायचो ना माय होम मध्ये, तेव्हा गाईला, हा मेफेअर मध्ये तेव्हा गायला नैवेद्य द्यायला आम्ही इथेच यायचो.
नाही बरं. वाव. मे फेअर मध्ये. अच्छा.
हम्म
अरे
नको करू.
इथपर्यंत नाही, नमस्कार कर.
तिला करू ना तिला.
देवासारखं ना प्रति हे बघा, हे पोरग बघा, हे रामतू करीना बघ कशी राहिली.
तुला मारेल ना.
नाही नाही लाव.
हा कर ना.
बस झालं, ते इरिटेट होईल आता.
ही डेंजर आहे जरा, दुसरी छान आहे गरीब ती.
कुठे आहे दुसरी?
नाही आहे ती, कुठे गेली काय माहिती.
वॉकला गेली ती वॉक.
दोन
अरे बक बकऱ्या पण येते तर.
नमः. ओम श्रीवत्सगौस्त्रिभजनाय नमः. ओम यशोदावत्सलाय नमः. ओम हरये नमः. ओम चतुर्भुजाचक्राधिगताशारणाद्यायुधाय नमः. ओम देवकीनंदनाय नमः. ओम श्रीशाय नमः. ओम नंदगोपप्रियात्मजाय नमः. ओम यमुनादेवसंहारिणे नमः. ओम बलभद्रप्रियानुज.
मी याला आहे.
टेनिस कोर्ट आवडतो यांना. दोघं एकमेकांना आहे बघा पागल पागल म्हणताय, दोघं एकमेकांना पागल म्हणताय. बघा देवाच्या फुलांनी नको गो मारामारी करू. हे बघा कशी मस्ती करत करत चालले हे पोरं. आता मी विजेता सुपर मार्केटमध्ये साथ जात आहोत. पोरांना दाखवायचे आहे ते आता बरेच दिवस, पण तरी दाखवू म्हटलं. प्रतीकला घाई आहे जरा जायची.
एवढं फास्ट काय करताय? हळूहळू करा.
अच्छा असं करू का? कधी चालू नाही झालंय वाटतं, पण अजून विचारते मी त्यांना चालू झालंय का. हे बघा मला जिमची खूप गरज आहे आता. करीना आणि मी येणार आहे वर्कआउट करायला. तर अशा पद्धतीचं आहे हे washroom, changing room, yoga room, सगळे रूम आहे. कसं वाटलं मग? हॅलो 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 गाईज, कसं वाटलं? छान आहे ना? लवकरच येईल मी जिममध्ये. एवढ्या सगळे मशिनरी बघा. वाव, मला माहीत सुद्धा नव्हतं. फारच मोठा आहे swimming pool. Oh my God. टिन करीना आपण येऊ.
मला स्विमिंग नाही येत, मी डुबेल.
चालू झालाय, चालू हो गया है स्विमिंग पूल? नहीं हुआ?
कब कब चालू?
अच्छा, कोई आइडिया आपको कब चालू होगा? कोई आयडिया आपको नहीं पता? छोटे छोटे मुलं किती मस्त एन्जॉय करताय, त्यांना किती हसायला येत आहे मस्त गोल गोल मेरी गो राऊंडमध्ये. मेरी गो राऊंडमध्ये मला पण खूप मजा आली. तेव्हा कशा हसतात. ही रात्रीच्या वेळेस खरोखर किती सुंदर दिसतं बघा आमच्या इथल्या, हा, आमचे इथे असलेले टॉवर बिल्डिंग्स. आणि हे तर असं दगड आर्टिफिशियल स्टोन ना ग हे, मग पण ते ते ॲज अ शो, हां as a show piece stone stone आहे बुवा असं त्याला एक आपण हे करायचं आहे आणि ते ठेवलं आहे असं स्टोनच्या स्वरूप. खूप मोठी आहे पूर्ण. जर दाखवायची ठरवली तुम्हाला सोसायटी तर खूप मोठा व्हिडिओ बनेल. हां, स्नेलचं शेल देखील आहे ॲज अ शो पीस. हे त्या बघ, त्या दोघी बघ ना किती छान. हा का, हे बघा हे स्नेलचं.
कुदते का तर?
मुलं खेळतही असणार याच्यात. ते बघा तिकडे त्या दोन बायका छान मस्तपैकी अशी रील बनवताय. त्या बघा छोट्या मुलाला शूट करायला लावलंय त्यांनी. आणि बघा आता मस्त गोल गोल फिरतील छान मस्त. हाय ग, पोरं दमून गेले माझे आणि मी सुद्धा. <laughs> विजेतामध्ये झाडं म्हणजे इतकं लांब आहे ना. मे बी सॅटरडेला बंद राहत असेल, मला काही कल्पनाच नाही. विजेता विजेता सुपर मार्केट आहे, जसं डीमार्ट वगैरे असतं ना, कळलं का? हळूहळू असं असं का सटकन वाजवायची. तू नको मारू हा प्रतीक, टिनू. लिफ्टमध्ये सुद्धा मारा मारा चाललाय या मुलांच्या. हा बस बस. आणि ह्या सगळ्या पाचशेच्या नोटा प्रशांतजींच्या खिशामध्ये होत्या आणि करीनाने कपडे लावून दिले आणि त्या सगळ्या. पण एवढं आहे आमच्या मशीनचं चांगलं आहे की नोटा फाटत वगैरे नाही. ओल्या झाल्या आहे सगळ्या. तव्यावर गरम करू का हो? पेशंट तर आपलं बोललेलंच नाही आहे. ते बघा थोडा आराम केला त्यांनी, पण सायरन वाजला बाहेर ना, फायर अलार्म रोज वाजतो, पण ते का वाजतो कळत नाही. रोज काय कोणाचं आहे, कोणी राहत नाही, एवढे लोक पण राहत नाही ना एवढं काही जळायला.
काहीतरी बनवत असेल.
तर प्रशांतजींनी थोडा रेस्ट करून बसले ते. आणि प्रशांतजी आता छान आहेत. तेवढीच रिस्क होती, नाकातून रक्त बंद होणं गरजेचं होतं, ते बंद झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you बघितल्याबद्दल सर्वांचे.